नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा डिसेंबर वार बुधवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संगमनेर कांदा लाल आवक पाच हजार आठशे साठ, किमान दर तीनशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. संगमनेर कांदा उन्हाळी आवक सातशे सदुसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर चोवीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर तेराशे पंचवीस रुपये क्विंटल. येवला कांदा उन्हाळी आवक तीन हजार, किमान दर चारशे पन्नास, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक सहा हजार पाचशे, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. कळवण कांदा उन्हाळी आवक चार हजार नऊशे, किमान दर दोनशे, कमाल दर बावीसशे एक, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा उन्हाळी आवक पाच हजार सहाशे पंचवीस, किमान दर चारशे, कमाल दर तेवीसशे एकावन्न, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक चार हजार पन्नास, किमान दर पाचशे, कमाल दर चार हजार सहाशे एक, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक तीनशे पस पस्तीस, किमान दर चारशे, कमाल दर चोवीसशे पाच, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल. देवळा कांदा उन्हाळी आवक तीन हजार दोनशे पंच्याहत्तर, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल.